त्यावेळेला लोकांनी कसं एक सर्पमित्र म्हणून ॲप्लिकेशन आहे, त्या सर्पमित्र ॲप्लिकेशनवर तुम्ही तुमचा जिल्हा आणि तालुका टाकला ना, तुम्हाला डायरेक्ट तिथल्या सर्पमित्रांची यादी येते.
हं, हं.
हां हां हां.
ज्यावेळेस साप चावतो त्या कंडिशनमध्ये काय करायला पाहिजे?
तो आपल्या आदिवासात नाही, आपण त्याच्या आदिवासात जाऊन अतिक्रमण केलेलं आहे आणि मग आपण त्याला तिथनं हटवायचा प्रयत्न करतो.
म्हणजे सापात कसे आले तुम्ही?
हम्म. सापामध्ये म्हणजे पहिल्यापासून तर आवड होतीच आपल्याला.
हं,
एक लहानपणीपासून म्हणजे एक हत्ती किंवा घोडा किंवा आपलं हे जे रेग्युलर ॲनिमल्स आहेत मग ते जर कंटिन्यू बघायचो. सापामध्ये पण तेवढी आवड होतीच, पण त्यावेळेला आपल्याला तसं एक्सपोजर भेटलं नाही गावामध्ये. त्यानंतर ज्या वेळेला मी सांगलीला आलो इंजिनिअरिंग कॉलेजला, तिथे एक नेचर कॉन्झर्वेशन सोसायटी म्हणून होती.
हं, हं,
मग मी काय करायचो, कॉलेज टाईममधून थोडासा टाईम काढून त्यांना फोन करायचो की बाबा कुठला तुमच्याकडे कुठला साप आहे का, किंवा मला बघायचं आहे, ट्रेनिंग घ्यायचं आहे. मग त्यांनी मला पहिल्यांदा थोडं PDF वगैरे दिल्या, त्याची माहिती वगैरे घेतली मी.
हं,
आणि मग त्यानंतर त्यांच्याकडे जायचो, त्यांच्याबरोबर रेस्क्यू कॉल करायचो, जे येतील ते साप पकडून मग त्यांच्याबरोबर त्याच्या रिलीजला वगैरे पण जायचो ना. मग त्यामुळं त्यातनं जे शिकत गेलो हळूहळू बाकीची पण माहिती व्हायला लागली, कुठल्या सापाचं बिहेवियर कसं, तो कसा पकडला पाहिजे, सेफ्टी इक्विपमेंट कुठल्या, त्यानंतर फॉरेस्टचे लॉ कुठले, ह्या गोष्टी म्हणजे समजत गेल्या. आणि त्यानंतर ना मग पुढं मग स्वतः पण पकडायला लागलो.
हं,
आणि मग कॉलेजमध्ये वगैरे आमच्याकडे कंटिन्यू कॉल असायचे, मग ते असायचे.
हं,
त्यानंतर शरद आपटे सरांकडनं बर्ड्सबद्दल शिकलो, मग बर्ड वॉचिंग सुरू झालं. त्यानंतर मग वेगवेगळ्या NGO येत गेल्या. आता पुण्यात आहे, मग पुण्यातल्या 2-3 NGOशी कॉन्टॅक्टमध्ये, मग त्यांच्याबरोबर काम करायचं. म्हणजे हे कंटिन्यू पुढं चालतच राहतं. आणि नंतर मग आधीमध्ये सॅटर्डे संडे वगैरे जे साप आपल्या इथं सिटीमध्ये भेटत नाहीत त्यासाठी माथेरान किंवा लोणावळा किंवा कोकणात जर तुम्ही आंबोली म्हणला तर मग अशा ट्रिप्स वगैरे अरेंज करतो आम्ही.
हं, हं, हं. आधी आता बरेचदा कसं होतं, तुमचं शिफ्टमध्ये टाईम आहे, म्हणजे 3 शिफ्ट तर तुम्ही काम करताय, मग कसं मॅनेज करताय एखादा कॉल वगैरे आला तर?
हम्म. हम्म. कसं असतं, आमची इथं बऱ्यापैकी 2-3 NGO आहेत, त्यामुळे आमची एक टीमच आहे पूर्ण.
हं,
आणि त्यामुळं आमच्यात कोऑर्डिनेशन राहतं की बाबा मला जर एखादा रेस्क्यू कॉल आला आणि मी जर तो अटेंड करू शकत नसेल तर मी तो कॉल दुसऱ्याला फॉरवर्ड करतो, आणि जर तो कामात असेल तर तो मला फॉरवर्ड करतो. त्यामुळे जे एकदम फ्री असतील, रूमवर असतील, ते जाऊन पकडून जातात. आता परवा दिवशी एक दिला होता कॉल, तो थोडासा बाहेर होता, आउट ऑफ पुणे.
हं.
मग मी गेलो त्यावेळी रात्री 11 वाजता, मी तो कॉल केला आणि तो रिलीज करून आलो रूमवर.
आणि बरेचदा कसं होतं, लोकांना माहीत नसतं की आता माझी तुमची ओळख आहे किंवा तुम्हाला जे ओळखतात त्यांना माहिती आहे तुम्ही साप रेस्क्यूवर आहात किंवा आपल्याला कॉन्टॅक्ट आहे कोणाचा तरी.
हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे किंवा मला माहीत नाही कोण साप रेस्क्युअर आहे किंवा स्नेक रेस्क्युअर आहे ओळखीचा, तर त्या कंडिशनमध्ये काय करायला पाहिजे लोकांनी?
हम्म, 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 हम्म. त्यावेळेला लोकांनी कसं, एक सर्पमित्र म्हणून ऍप्लिकेशन आहे.
हं,
त्या सर्पमित्र ऍप्लिकेशनवर तुम्ही तुमचा जिल्हा आणि तालुका टाकला ना, तुम्हाला डायरेक्ट तिथल्या सर्पमित्रांची यादी येते.
हं.
त्यातल्या कुठल्या पण नंबरला जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तो अवेलेबल असेल तर तो येऊन जाईल. नाहीतर मग आधीपासूनच थोडंसं आपल्याला अवेअरनेस ठेवला पाहिजे की आपल्या एरियामध्ये कोण कोण सर्पमित्र म्हणून करतंय किंवा कोण आहे. ते केलं तर तुम्हाला माहिती होऊन जाईल. म्हणजे तो पण कॉल कॉल त्याला फॉरवर्ड करून तो अवेलेबल कोणता माणूस करून देईल असं.
बरं.
त्यामुळे तुम्हाला फक्त करायचं की थोडंसं वेट करायचं आहे. 5 ते 10 मिनिटं फक्त तुम्ही सापाकडे लक्ष द्यायचंय. कारण तो आल्यानंतर ना असं व्हायला नको की अरे साप आत्ताच इथं गेला किंवा ते मग त्याला हुडकायला वेळ जाणार, कारण प्रत्येक जण स्वतःची कामं सोडून येणार.
बरोबर.
मग त्यामुळे आपण थोडं कोऑपरेट केलं तर ते होऊन जातं.
आता snake rescue म्हणल्यावर नॅशनल जॉग्राफिकवर वगैरे ना आपल्याला दिसतंय की ते फुल टाइम तेच करत असतात.
हम्म. हा हा हा.
बरोबर. आपल्या स्नेक रेस्क्युअरची आणि जे आपण ऑनलाईन बघतो किंवा इंग्लिश व्हिडिओजमध्ये बघतो त्याच्यातला काय डिफरन्स आहे मेन?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. त्या डिफरन्स राहतो मेन ऑर्गनायझेशनचा. त्या ऑर्गनायझेशन तेवढ्या मोठ्या असतात आणि त्या त्यांना फंडिंग करू शकतात की बाबा आपण म्हणजे फुल टाइम असं रेस्क्यूवर घेऊ म्हणून. तसं आपल्या इथं म्हणायला गेला तर रेस्क्यू वगैरे एक दोन तीनच NGO असतील की ज्या फुल टाइम असं त्यांच्याकडे रेस्क्यूवर आहेत आणि ते फंडिंग करतात. आणि आता तसे हजारो सर्पमित्र आहेत जे स्वतःचं काम करून बाकीचे कॉल्स पण करतात, बाकीचं बर्ड्सचं असेल ते पण करतात आणि या सगळ्यांना म्हणजे ते ताळमेळ ठेवतात.
ह्यात तुम्हाला पैसे किती मिळतात मग तुम्ही रेस्क्यू करता त्यावेळेस?
कसं आहे प्रत्येकाचं म्हणजे त्याच्या ह्याच्यानुसार. आता माझं जॉब वगैरे व्यवस्थित आहे, त्यामुळे मी तर काय हे पहिल्यापासूनच मला असं वाटत नाही की आपण पैसे घ्यावे, त्यामुळे मी तर पैसे घेत नाही. पण मी रेस्क्यूला गेल्यानंतर त्या लोकांना सांगतो की जर एखादा सर्पमित्र दुसरा आला तर त्याला 200 रुपये तरी द्या, कारण तो त्याचं काम सोडून येणार. आणि कधी कधी कसं होतं की इथून एक 10 किलोमीटर 20 किलोमीटरचा पण कॉल असतो आणि जर तिथं विषारी साप असेल तर तो सोडायला थोडंसं लांब जावं लागत असेल तर ते पेट्रोलचं वगैरे पण थोडंसं नंतर अवघड होऊन जातं. त्यामुळे मी सांगतो की त्यांना जर कोण आलाच तर 200 रुपये वगैरे देत.
हं.
आता आपल्याला मला तर पर्सनली तसं वाटत नाही, कारण तेवढे कॉल्स पण नसतात. एक आठवड्यातून किंवा एका महिन्यातून 2-3 किंवा 8-10 कॉल होतात. ते ऑलरेडी मी ते एन्जॉय करतोय. मी <laughs> पैशाची कधी अपेक्षा ठेवतच नाही त्यातून.
हं, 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 हं. आता बरेचदा आपण काय विचार करतोय की आपण आता डिस्कस करतो की साप दिसल्यावर काय करायचं, पण आता एखाद्याला जर साप चावला त्या कंडिशनमध्ये काय करावं?
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
कारण आता मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये तर मला माहिती आहे की विषारी कुठला किंवा काय, किंवा मी पण थोडं बहुत रिसर्च केलंय, पण एखाद्याला नवीनच साप चावतो मग ते सगळे धांदल उडून जाते.
हम्म. हा हा हा. हम्म. हा हा हा.
ज्यावेळेस साप चावतो त्या कंडिशनमध्ये काय करायला पाहिजे?
कसं आहे, आता सापाच्या एक जवळजवळ 260 जाती आहेत. त्या 260 मधल्या एक 4 ते 5 सापाच्या जाती विषारी आहेत, म्हणजे की ज्यांच्यापासून जास्तीत जास्त डेथ होतात त्या म्हणजे नाग, मन्यार, गोनस आणि फुलसे. नाग, मन्यार हे तर आपल्या कॉमन सिटीजवळ भेटतात, गोनस पण भेटतो, फुलसे फक्त माळरानावर भेटतो तुम्हाला, त्यामुळे त्याचं एवढं जास्ती इफेक्ट येत नाही.
हम्म, हम्म,
आणि ह्या चारही सापांचं कसं आहे, विषारी सापांचं त्यांचे जे दोन दात असतात म्हणजे विषाचे, ते विषाचे दोन दात बरोबर त्यांनी चावल्यानंतर ते बरोबर ब्लडमध्ये त्यांचं विष ते इंजेक्ट करतात. म्हणजे सिरिंज असते ना, ती जशी आतून ओपन असते तसेच त्यांचे दात आतून ओपन असतात, त्यामुळे ते डायरेक्ट ते विष आपल्या ब्लडमध्ये इंजेक्ट करतात. जर ते विष आणि ब्लडचा कॉन्टॅक्ट आला तर त्यापासून रिॲक्शन सुरू होते. म्हणजे हेमोटॉक्झिक, समजा जर तो गोनस असेल किंवा मग जर मनेर असेल, तो गोनस किंवा फुरसे असेल तर ते हेमोटॉक्झिक असतात. त्यामुळे काय होतं, ब्लडची क्लॉटिंग बंद होते आणि त्यामुळं ब्लड क्लॉट व्हायला सुरुवात होते.
हम्म,
त्यामुळे क्लॉट झाल्यामुळे मग ब्लड तिथला एक अवयव म्हणजे सडत जातं. मग ही सुरुवात होते आणि त्यातून माणूस जायला म्हणजे ते विष तिथलं पूर्ण हृदयापासून पर्यंत जाऊन पूर्ण शरीरामध्ये भिनणार ना, त्याला कमीत कमी 1 ते 1.5 तास लागतो. मग त्या 1 ते 1.5 तासात जर तुम्ही लवकरात लवकर त्याला कुठल्याही म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नेलं, कारण गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ही अँटीडोट त्यांना ठेवावाच लागतो, तर तिथं तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. किंवा प्रायव्हेट काय काय मोठे दवाखाने आहेत, तिथं पण तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
हम्म,
जास्तीत जास्त प्रयत्न काय करायचा की त्याला त्याच्यावर जास्ती प्रेशर येऊ द्यायचा नाही, त्याचा कॉन्फिडन्स थोडा इन्क्रीज करण्याचा प्रयत्न करायचा. आवळपट्टी ह्यासाठी बांधायची की तिथलं जे ब्लडचा फ्लो आहे ना तो कमी झाला पाहिजे.
हम्म, हम्म,
एखादी आवळपट्टी बांधू शकता का आतमध्ये पेन ठेवून, म्हणजे थोडी जागा ठेवली म्हणजे काय तो फ्लो चालू राहिला पाहिजे, फक्त कमी करायचं आपल्याला.
हम्म, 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 हम्म.
मग ते पण करू शकता आणि लवकरात लवकर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं. ज्याला चावलं त्याला कॉन्फिडन्स देणं पण खूप महत्वाचं आहे, कारण त्या कॉन्फिडन्सच्या ह्याच्यावर कसं होतं की काय काय वेळेस बिनविषारी साप चावला तरी लोकांची डेथ होते. ते कशामुळे होते की बाबा फक्त अटॅक येऊन त्यांना भीती जी मनात असते की आता काय चावलंय आणि काय तर होणार, तर तुम्ही ती भीती जरी कमी करू शकला आणि लवकरात लवकर दवाखान्यात नेलं तर भरपूर डेथ खूप कमी होते.
आता तुम्ही ज्यावेळेस सांगितलं की अँटीडोट सरकारी दवाखान्यात उपलब्ध असतो, मग सरकारी गोष्ट आहे म्हटल्यावर ती खर्चिक असेल किंवा खूप पैसे लागत असतील असा लोकांचा गैरसमज असतो, तर तुम्ही काय सांगा त्याच्यावर?
हम्म. हम्म. तुम्हाला फक्त अँटीडोटच्या खर्चाचेच पैसे द्यायचे आणि तो पण तिथं जास्ती महाग नसेल, एक 400-500 रुपयाला I think एक बॉटल असेल. मग ते तुमच्यावर डिपेंड राहते की तुमच्यात किती भिनलंय ते.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे तिथला खर्च आणि प्रायव्हेट दवाखान्याचा खर्च ह्यात जवळजवळ खूप 70-80% डिफरन्स येईल.
हम्म, हम्म.
त्यामुळे ते कधी पण भेटत.
आता बरेचदा काय होतं, साप दिसला मग विषारी असो किंवा बिनविषारी असो लोक त्याला मारायला बघतात.
हम्म.
असं जे काय होतं सापांबद्दल किंवा लोक डायरेक्ट मारून टाकतात.
हम्म. बरोबर आहे.
आता मी मध्ये एक व्हिडिओ बघितलेला की एका माणसाच्या खुराडे जे असते कोंबड्याचं, त्याच्यात अजगर घुसला आणि 2 कोंबड्या त्यांनी खाल्ल्या.
हां
दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, पाला असतो आंब्याचा, त्याच्यात त्याला जाळून टाकलं, म्हणजे जाळत होता, आणि तो व्हिडिओ व्हायरल झालेला.
हां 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 हां.
मग अशा पण काही डोक्याची किंवा प्रवृत्तीची लोक असतात, मग साप मारतात किंवा सापाचं काय करायला पाहिजे त्यांनी?
आता तसं बघायला गेलं तर आज माणूस सगळीकडे, त्यानं प्रत्येक म्हणजे जेवढा पण नैसर्गिक आदिवास होता तेवढा संपवलेला. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की हे फक्त माझाच आदिवास आहे. त्यामुळे आणि लोकांचं काय होतं की आता ते त्याचं फूड आहे, त्यात काय काय विषय होतो की ते ज्या वेळेला म्हणजे इनसर्च कशामुळे तुमच्या घराजवळ तुम्ही आडगळ ठेवता, आडगळीमध्ये घुशी होणार किंवा उंदरं होणार आहेत, त्यानुसार मग त्याच्या मागं मग तो साप येणार आहे की त्याला एक आयतं फूड मिळतं ना, किंवा काय काय ठिकाणी पाणी साठलेलं असतं, मग तिथं बेडकं असतात की मग तिथं साप येतो आणि त्याच्या शोधात तो आलेला आहे. म्हणजे जर तुम्ही बघायला गेला रेशो तर साप जितकी उंदीर खातो त्याच्यामुळं जे तुमचा जो पेस्ट कंट्रोलला होणारा खर्च आहे तो जवळजवळ खूप कमी झालेला आहे. जर तुम्ही सिटीमध्ये बघायला जाल तर सिटीमध्ये आता पेस्ट कंट्रोलसाठी वेगवेगळ्या उपाय केले जातात. मध्ये बघितलं आपण की एक मोठी तोड झाड आली होती, त्याला खाणारा कोण, तर माळढोक. आता माळढोकच लोकांनी संपवलेला आहे. मग पक्षी तुम्ही संपवताय, साप संपवताय, तर नंतर एक अशी कंडिशन येणार आहे की जर बीज जर संपल्या म्हणजे मधुमाशा जर संपल्या ना तर माणूस जास्तीत जास्त काय तर 4 का 5 वर्ष का 10 वर्ष इतकाच जगेल. कारण ते परागीभवन आहे ना तेच जर होणार नाही, म्हणजे एक बी जर एवढी महत्वाची असेल तर मग ही साप वगैरे ही तर एक म्हणजे एक जैवविविधतेचा भाग आहे. त्या दृष्टीनं आपण ते विचार केला पाहिजे की आपण त्याच्या, तो आपल्या आदिवासात नाही, आपण त्याच्या आदिवासात जाऊन अतिक्रमण केलेलं आहे आणि मग आपण त्याला तिथनं हटवायचा प्रयत्न करतो. माथेरानबद्दल एक चांगली गोष्ट काय वाटते की आम्ही ज्यावेळेला तिथं जातो बघतो साप वगैरे, आम्ही घराच्या समोरच्या साईडला रस्त्याच्या पलीकडे आम्ही साप बघत असतो आणि आम्ही बघताना मग ती लोक येतात आणि म्हणतात अरे ही हरणटोळे का, अरे ही गरीब असते, अरे हा चापड्या, अरे नाही तो काय करत नाही, तो गरीब असतो. म्हणजे ते त्यांचं इतकं त्या गोष्टींबद्दल बॉन्डिंग आहे आणि त्यांना माहित आहे की हा काय करणार नाही. आता अजगराचं पण तसंच आहे, अजगर अटॅक करतो म्हणजे ते एखादं फूडसाठीच, मोठ्या माणसावर वगैरे त्याचे अटॅक शक्यतो होतच नाही.
बरोबर
जर तुम्ही त्याच्या आदिवासात गेला तर फक्त ते म्हणजे एखादी केस होऊ शकते की असं घडलंय. त्यामुळं आपण जर तेवढं थोडंसं डिस्टन्स ठेवलं तर कुठलाच वाईल्ड ॲनिमल हल्ला करत नाही, कुठलाच म्हणजे कुठलाच नाही. आता तू पण एक गव्याचा व्हिडिओ टाकला होता की तो रस्त्याने निवांत चाललेला, पण ही लोक काय करतात की काहीतरी एक्स्ट्रा करण्याच्या नादात वगैरे ती सेफ्टी जी डिस्टन्स असते ती कमी करतात आणि मग एखादा हल्ला होतो आणि मग त्या प्राण्याला दोष दिला जातो.
बरोबर
जर तसंच असतं सगळे टायगर वगैरे जर हल्ला करत असते तर मग गव्हर्नमेंटनं ताडोबामध्ये जिप्सीने का पाठवलं असतं, क्लोज्ड व्हेकल मधनं पाठवलं असतं ना, की समजा तुम्हाला वाघ हल्ला करतो, तुम्हाला माहिती आहे बिबट्या हल्ला करतो, जर गावात बिबट्या आला तर तो बिबट्या हटाव म्हणून सगळे त्याला पकडून तर न्या किंवा किती मोठं ते होतं.
बरोबर बरोबर. सासवडला ते चालू आहे.
हा मग ते होतं तर मग जर बिबट्याचा हल्ला करत असेल स्वतःहून तर मग टायगरचा हल्ला करत असेल तर मग गव्हर्नमेंट ताडोबामध्ये क्लोज्ड व्हेकल मधनं पाठवेल ना, जिप्सीमधून का पाठवलं?
कधी असं बघितलं नसते. आता आम्ही पण म्हणजे मित्रांनी वगैरे ऑन फूट टायगर बघितलं. जर त्या टायगरला हल्लाच करायचा असता तर त्यांनी केला असता ना.
बरोबर.
लेपर्ड्स वगैरे एकदम जवळून बघितलं मी, गावाजवळजवळ 10 फुटावरून बघितलंय, तो माझ्याकडे बघत पण होता. त्यानंतर हत्ती 20-30 फुटावरून बघितलाय, जंगली हत्ती. मग त्यांना जर हल्ला करायचा असता तर त्यांनी ते इझी होतं त्यांच्यासाठी, पण ते कधीच असं स्वतःहून कुठल्याही माणसावर किंवा कुणावर हल्ला करायला जात नाही.
बरोबर.
तर ह्या गोष्टीचं तुम्ही नॉलेज म्हणजे घेतलं पाहिजे की बाबा हे आहेत वाईल्ड ॲनिमल आणि हे सगळ्यांचाच अधिवास आहे. असं नाही की फक्त माणसाने हे फक्त माझं घर आहे आणि इथला साप उचल आणि दुसरीकडे कुठं पण नेऊन सोड. ही माणसाने प्रवृत्ती आधी सोडली पाहिजे. म्हणजे जे को एक्झिस्टन्स म्हणतो त्यासाठी माणसाने तयार झालं पाहिजे.
बरोबर.
आपल्या जवळ जेवढे पण प्राणी आहेत ते म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्याच्याबद्दल नॉलेज घेत नाही तोपर्यंत तुमच्या मनातली भीती जाणार नाही. आणि तशा माणसांसोबत कनेक्ट होत राहा, नॉलेज घ्या आणि त्यातून मेनली आपलाच फायदा आहे पुढे जाऊन.
बरोबर.
कारण माणूस जगायचा असेल तर हे सगळे जगले पाहिजेत.
तुम्ही काय काय करता?
हो, नारायण काय बघत नाही.
तुझ्या समोर तुझ्याकडे रडली बोलल्यानंतर तुझंच असणार ना ते काय आहे.
पॉइंट नाही. बोल आधी.
काय तसं म्हणायचं नसते म्हणून म्हणलं मी.
काय माथेरानच की.
कोणत्या गावाला जायचं?
चल येणार असला चल, मजा करू.
माझी उद्या ड्युटी लावते.
साप बिप बघू.
नाही, मला एजी जायचं. एजीला पण आपले बोला.
आधी म्हणजे सापांबद्दल आमचं मत असं होतं, आम्ही जेव्हा राहायला गेलो तर ती शेतजमीन होती पूर्ण.
हा हा.
एक तर म्हणजे कसं तिथे साप विंचू निघायचेच. आम्ही जेव्हा राहायला गेलो तेव्हा आमचे 2-3च घरं होते तिथे, म्हणजे नवीन वस्ती होती ना शेतीतच.
हम्म हम्म. हा
आता कसं सापांच्याच जागी आपण राहायला गेलो आणि आपण त्यांनाच मग आमचे मित्र वगैरे जमा व्हायचे, घराजवळ साप आला की ते मारायचे, त्याची खेळी करायचे.
हा हा, बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही नाही मारला पण आमचे मित्र लोक त्यांना मारायचे किंवा मग असं जाळून टाकायचे.
हम्म.
तर आम्ही कसं मग वाईट वाटतंच कोणालाही.
हो, ते तर आहे.
त्याच्यानंतर मग आता मी जेव्हा पुण्याला आलो, केदारसोबत हे करायला गेलो, ते आपल्याला हानिकारक नसतात हे समजलं आणि केदारकडून नॉलेज मिळत गेलं सापांचं की बा हा कोणता साप विषारी आहे, बिनविषारी आहे.
हम्म
म्हणजे कसं माणसाला नॉलेज भेटलं की त्यातून काही ना काही शिकायला भेटतं. आणि निसर्गाबद्दल प्रेम, म्हणजे प्रत्येक प्राणी जो हा आहे तो म्हणजे हानिकारक नाही आहे, तो फक्त स्वतःला वाचवण्यासाठी तुमच्यावर हल्ला करतो.
हम्म
पण जोपर्यंत त्याला इजा झाली नाही तो तुम्हाला काही इजा करत नाही.
हम्म. कर.
आणि प्रत्येक माणसाला आता कॉन्शियस व्हायला पाहिजे आणि निसर्गाबद्दल जसं आपण माणसांबद्दल प्रेम करतो तसं निसर्गावर पण करायला पाहिजे, थोडंसं निसर्गाकडे पण लक्ष द्यायला पाहिजे.